नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही रेल्वे कॉन्स्टेबलचा अर्ज भरला असेल त्याची एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर ही एक्झाम केव्हा होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. आर पी एफ एस आयची एक्झाम या ठिकाणी झालेली आहे, पण आर पी एफ कॉन्स्टेबल या पदाची परीक्षा केव्हा होणार आहे याची वाट बरेचसे विद्यार्थी पाहत होते. तर मित्रांनो, आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून बघा तुमची एक्झाम केव्हा सुरू होणार आहे आणि किती तारखेपर्यंत ही एक्झाम चालणार आहे. तर तर बघा मित्रांनो, आजच हे नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेलं आहे. तर एक्झाम शेड्यूल कॉम्प्युटराईज तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आर पी एफ कॉन्स्टेबल. आणि एक्झाम डेट बघा मित्रांनो, दोन मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान. लक्षात ठेवायचं, दोन मार्च ते वीस मार्च दरम्यानची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या दिवशी तुमची एक्झाम राहणार आहे त्याचे चार दिवस अगोदर तुम्हाला आपले प्रवेशपत्र मिळून जाईल. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, दोन मार्चपासून एक्झामला सुरुवात होणार आहे आणि वीस मार्चला तुमची एक्झाम या ठिकाणी संपणार आहे. शेवटचा पेपर हा वीस मार्चला होणार आहे. तर बघा, the link for a viewing the exam city and date and download of travelling authority for S C S T candidate will be made live ten day prior to the exam date. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, एक्झामचे दहा दिवस अगोदर तुमची एक्झाम डेट केव्हा होणार हे माहीत पडून जाईल. लक्षात ठेवायचं, एक्झामच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला एक्झाम डेट माहीत पडून जाईल आणि एक्झाम सेंटर कोणतं मिळालेलं आहे ते पण माहीत पडून जाईल. आणि जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांना पास पण या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे एक्झामच्या दहा दिवस अगोदर. तर दोन मार्चला एक्झाम आहे, मला बावीस फरवरीपर्यंत तुम्हाला कोणतं एक्झाम सेंटर मिळालेलं आहे, तुमची एक्झाम डेट काय आहे हे माहिती पडून जाईल. नंबर तीन महत्त्वाचं बघा, तर ज्या दिवशी तुमची एक्झाम राहणार आहे त्याच्या चार दिवस अगोदर तुम्हाला आपलं I card हे प्रवेशपत्र हे डाउनलोड करता येणार आहे. लक्षात ठेवायचं, एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. तर आणि एक्झाम सेंटरवर तुमची बायोमेट्रिक टेस्ट घेतल्या जाणार आहे, आधार लिंक बायोमेट्रिक होणार आहे एक्झाम सेंटरच्या ठिकाणी. ठीक आहे, म्हणून आधार कार्ड जे ते अपडेटवालाच सोबत घेऊन जायचं, आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं, बायोमॅट्रिक त्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. पण सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी आहे, दोन मार्चपासून एक्झामला सुरुवात होणार आहे, वीस मार्चपर्यंत तुमची एक्झाम चालणार आहे. एक्झामच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला एक्झाम सिटी आणि तारीख माहिती पडून जाईल आणि एक्झामच्या चार दिवस अगोदर तुम्ही आपले प्रवेशपत्रे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर आता शेवटी तुमचा एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून दोन मार्च ते वीस मार्च दरम्यान तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. ही जर पी डी एफ तुम्हाला वाचायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.